आठवड्याच्या शेवटी भाजीपाला संपलेला असतो. मग आज काय भाजी बनवू हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर मग टेन्शन घेऊ नका. आज मी तुमच्यासाठी एक भन्नाट अशी भाजी घेऊन आलेली आहे. अगदी पटकन होते, म्हणजे अग इतकी टेस्टी होते तर मुलं नुसती खातील. तर आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी गव्हाच्या कुरडयांची भाजी. तर आपण दरवर्षी उन्हाळी वाळवण जे बनवत असतो तर त्यावेळेला आपण ह्या कुरड्या बनवत असतो, त्याची अतिशय अप्रतिम चवीची अशी ही भाजी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. खूप सुंदर आणि चविष्ट अशी ही भाजी होणार आहे. सगळेच आवडीने खातील, मुलं तर अगदी नुसती देखील ही भाजी खाऊ शकतात. आमच्याकडे वरण वगैरे ज्या वेळेला वरण भात वगैरे बनवलेलं असतं त्यावेळेला ही भाजी आम्ही बनवतो तोंडी लावायला म्हणून. तर नक्की तुम्ही देखील बनवा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशा प्रकारच्या नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. तर चला मग मस्तपैकी गव्हाच्या कुरडयांची भाजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे बघा, ह्या ज्या गव्हाच्या कुरडया आहेत तर त्या मी त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले होते आणि त्यानंतर ते पंधरा ते वीस मिनिट आपल्याला पाण्यात ठेवायचे आहेत. म्हणजे ह्या कुरड्या बुडल्यानंतर त्याच्यावर साधारण दोन तीन इंच पाणी राहायला हवं, एवढं पाणी टाकायचं आहे. तर त्यानंतर त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि पुन्हा आपल्याला पाच ते दहा मिनिट ते तशाच राहू द्यायच्या आणि नंतर मग भाजी बनवायची आहे. तर अशा पद्धतीने ह्या कुरड्या मी भिजवून घेतलेल्या आहेत. तर ह्या बघा, अशा पद्धतीच्या ह्या कुरड्या होत्या. आमच्याकडे दरवर्षी माझ्या सासूबाई या कुरड्या बनवतात. तर आपण चला सुरुवात करूया. त्यासाठी इथे बघा मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक टोमॅटो देखील इथे बारीक चिरून घेतला आहे, आलं घेतलं आहे अर्धा इंच, त्याचे बारीक तुकडे करून घेतले आहेत, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे पेस्ट देखील घेऊ शकतात किंवा ठेचून घेऊ शकतात. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, त्यानंतर इथे कढीपत्ता घेतलेला आहे, कसुरी मेथी घेतलेली आहे, मोहरी घेतलेली आहे, लाल तिखट इथे मी दोन चमचे घेतलेला आहे. इथे तुम्ही कांदा लसूण मसाला देखील घेऊ शकता. जिरं घेतला एक चमचा, त्यानंतर पाव चमचा हा गरम मसाला घेतलेला आहे, हळद घेतली आहे अर्धा चमचा आणि अर्धा चमचा धनेपूड घेतलेली आहे. तर आणि चवीनुसार मीठ देखील घेतलेलं आहे. तर चला मग मस्तपैकी आपली ही कुरडयांची भाजी बनवायला सुरुवात करूया. तर नक्की तुम्ही देखील अशा पद्धतीची भाजी मुलांना टिफिनमध्ये देऊ शकतात. तर इथे मी कढई तापून घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये मी दोन चमचे तेल तापून घेतलं आहे, मोहरी टाकली आहे. ही भाजी बनवताना तेल जास्त टाकायचं आहे. मोहरी टाकून झाल्यानंतर ती छान तडतडली की त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे, नंतर लसूण टाकायचा आहे, आलं देखील टाकून घ्यायचं आहे. छान असं हे लो फ्लेमवर आपल्याला मस्त परतून घ्यायचं आहे. जिरं देखील इथे मी टाकून घेतलेलं आहे.
जिरं देखील भरपूर घालायचं आहे. लसूण वगैरे सर्व टाकून झाल्यानंतर छान परतलं की त्यामध्ये मी कांदा टाकून घेतला आहे. आता कांदा छान असा आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. जास्त आपल्याला याला अगदीच म्हणजे लाल करायचं नाही, कारण जास्त जर तुम्ही हा कांदा भाजून घेतला तर ही भाजीची चव चांगली लागणार नाही. कांदा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे, हा देखील छान परतून घ्यायचा आहे. साधारण एक मिनिट टोमॅटो देखील परतून झालेला आहे. आता बघा आपल्याला यामध्ये कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ह्या भाजीमध्ये जर कसुरी मेथी टाकली तर खूप छान टेस्ट येते या भाजीला. तर कसुरी मेथी टाकून झाल्यानंतर सर्व हे जे आपण हळद, धनेपूड, मसाला वगैरे लाल मिरची घेतली आहे ते टाकून घेतलं आहे आणि छान परतून घेतला आहे. आता त्यामध्ये या भिजवलेल्या कुरडया टाकून छान मिक्स करून घेतलेला आहे. बघायला देखील खूप छान दिसते ही भाजी. तर त्यानंतर चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकून घेतले. कोथिंबीर भरपूर टाकायची आहे, त्याने छान टेस्ट येते आणि मुलांनाही आवडते, ते दिसायला देखील छान दिसते. तर आता हे छान असं मिक्स झालेलं आहे आणि हे सर्व मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवून मी याला वाफून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी आपली ही भाजी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसते, कलर देखील याचा आणि टेस्ट तर अप्रतिम लागणार आहे. तर नक्की तुम्ही देखील अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.